आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
परभणी जिल्हा संघटनात्मक बैठक व भव्य पक्षप्रवेश सोहळा. परभणी आज परभणी येथे शिवसेना पक्ष पदाधिकारी बैठक तसेच भव्य पक्षप्रवेश सोहळ्याचे आयोजन उत्साहपूर्ण वातावरणात पार पडले. वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर स्वर्गीय आनंद दिघे साहेब यांच्या विचाराने प्रेरित होऊन राज्याचे कार्यक्षम उपमुख्यमंत्री माननीय नामदार श्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या विकासदृष्टी, जनहितकारी काम कामगिरी आणि लोकाभिमुख धोरणांनी प्रभावित होऊन त्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आज परभणी येथे शिवसेना उबाठा तसेच इतर पक्षातील निष्ठावंत कार्यकर्त्यांनी शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश केला आहे. या पक्षप्रवेश सोहळ्यास अंदाज समिती प्रमुख तथा आमदार अर्जुनराव खोतकर यांच्या प्रमुख उपस्थितीत असंख्य महिलांसह तरुणांनी मोठ्या संख्येने शिवसेनेत पक्षप्रवेश केला आहे. या पक्षप्रवेश कार्यक्रमात रामदेव ओझा व मित्रमंडळ, सुनील पाचपुंजे व मित्रमंडळ, सचिन पाटील माजी उपशहर प्रमुख उबाठा व मित्रमंडळ, प्रदीप उर्फ पप्पू वाघमारे व सहकारी, रामभाऊ कुलते, माधवराव खुने व सहकारी, कैलास पवार उबाठा गट उपशहर प्रमुख युवासेना, सय्यद मकसूद अली, सय्यद बिबान अली उबाठा अल्पसंख्याक प्रमुख शिवसेना, कुसुम पिल्लेवार महिला शहर प्रमुख उबाठा शिवसेना, महेश मठपती तसेच असंख्य विविध पक्षांचे कार्यकर्ते भगव्या पताकेखाली एकत्र आले. या कार्यक्रमाच्या ठिकाणी शिवसैनिकांची प्रचंड गर्दी झाल्याने पक्षप्रवेश सोहळ्याला भव्य सभेचे प्र स्वरूप प्राप्त झाले होते. बैठकीदरम्यान आणि भाषणातून आमदार अर्जुनराव खोतकर यांनी शिवसेनेच्या विचारधारेवर प्रकाश टाकत आगामी राजकीय वाटचालीसाठी मार्गदर्शन केलं आहे. यावेळी त्यांनी कार्यकर्त्यांना भावनिक आवाहन करत म्हटले की शिवसेना पक्ष हा सर्वसामान्य जनतेच्या सेवेसाठी आहे. आपण प्रत्येक घराघरात पोहोचून जनतेच्या समस्या सोडू, त्यांच्या सुखादुःखात सोबत उभे राहोत. येणाऱ्या काळात परभणी महानगरपालिकेवर शिवसेनेचा भगवा निश्चितच फडकवू. कार्यक्रमाला शिवसेना जिल्हाप्रमुख आनंद भरोसे यांच्या नेतृत्वाचा ठसा उमटला. त्यांच्या प्रेरणातून व मार्गदर्शनातून मोठ्या संख्येने कार्यकर्त्यांनी शिवसेनेच्या भगव्या पताकाखाली एकत्र येऊन जनतेची सेवा करण्याचा संकल्प केला आहे. कार्यक्रमादरम्यान नवनिर्वाचित शिवसैनिकांनी ठाम शब्दात सांगितले की शिंदे साहेबांची विकासाची गती, जनतेशी असलेले थेट संपर्क व सर्वसामान्यांच्या प्रश्नावर तत् तत्पर तोडगा हीच खरी राजकारणी दिशा आणि यासाठी आम्ही शिवसेनेमध्ये आलो आहोत. या कार्यक्रमात व्यासपीठावर शिवसेना जिल्हाप्रमुख आनंद भरोसे, विशाल कदम, माजी खासदार सुरेश जाधव, माजी आमदार हरिभाऊ काका लहाने, शिवसेना संपर्क प्रमुख पंडितदादा भुतेकर, राजू कापसे, माणिक पोंडे, बाळासाहेब पानपट्टे, होगे पाटील, प्रभाकर कदम, केशवराव गी कदम, गीता सूर्यवंशी, सखुबाई लटपटे, प्रवीण देशमुख, शिलाताई शेटे, कल्पना दळवी, प्रकाश फरकंदकर, शेषराव मोहिते, आप्पाराव वावरे तसेच परभणी जिल्ह्यातील विविध तालुक्यामधून आलेले शिवसेना पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला आघाडीच्या सदस्यांसह स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. उत्साह, जोश आणि एकजुटीने भरलेला हा पक्षप्रवेश सोहळा परभणीच्या राजकीय इतिहासात लक्षवेधी ठरला आहे. पाहुयात सविस्तर वृत्तांत शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.
जवळपास पंच्याण्णव हजार मतदान या सर्व सैनिकाच्या जोरावर मी या ठिकाणी घेतलेलं होतं साहेब. त्या त्या अनुषंगानं तुम्हाला सांगू इच्छितो साहेब, परभणीची भौगोलिक रचना फार विचित्र आहे. जरा जरी इकडे तिकडे गेलं, आपल्या ग्रामपंचायतचा जरा वाडा इकडे तिकडे गेला ना, तसा फरक बसतोय ना, तसं तसं एक टिप्पा जरा काय आमच्यामध्ये आला तर आमचं जरासं अवघड होतं साहेब. प्रभाग रचनेच्या वेळेस सुद्धा आपल्याला थोडंसं लक्ष घालावं लागेल, कारण या ठिकाणी आपल्या महायुतीचं जरी या ठिकाणी आपण महायुतीमध्ये लढवायचं जरी ठरवलं तरी आपण लढवता आणि वेगळं लढवायचं जरी ठरवलं तरी आम्ही या ठिकाणी सर्वजण सज्ज आहोत. मला वाटतं की आपण दोन्ही बाबीमध्ये आपण निश्चित आपण कोणत्याही याच्यामध्ये आपण पक्षश्रेष्ठीचा निर्णय हे शिवसमाज आहे, पण आपण जे सांगतात तशा पद्धतीने आम्ही या ठिकाणी काम करू.
हम्म.
आणि आपण येणाऱ्या काळामध्ये ह्या महानगरपालिका असतात, या ठिकाणची जिल्हा परिषद असेल, या सर्वांच्या जोरावर जे कोणी आपण पक्षश्रेष्ठी उमेदवार देताल त्या अनुषंगाने या ठिकाणी हे काम या ठिकाणी होईल आणि महानगरपालिकेवर आपला महापौर बसल्याशिवाय राहणार नाही साहेब. आपल्याला महापौर बसवायचा का नाही? भगवा असा महापौर बसवायचा का नाही? मग एकदा साहेबाला एक हात वर करून आश्वासन करा की महानगरपालिकेमध्ये शिवसेनेचा महापौर बसवायचा आहे. पण जिल्हा परिषदला सुद्धा या ठिकाणी पंधरा जिल्हा परिषदचे सर्कल हे जिंतूर सेलू मतदारसंघात आहेत आणि आपल्या परभणीमध्ये चार असे मतदारसंघ, चार जिल्हा परिषद सर्कल आहेत. त्यामध्ये आमचं युवा सेनेच्या माध्यमातून आमच्या अप्पारावजी पिवळीमधून आहेतच. असे आम्ही या ठिकाणी सर्व सर्वांना विचारात घेऊ. आता हा जे जो आमच्या आपल्या ग्रामीण भागामध्ये पाला म्हणतात ना साहेब, नवं जुनं मिक्स करून एकदा आपल्याला हे नवं जुनं सगळं एकत्र करून निश्चित या ठिकाणी या ठिकाणी शिवसेनेच्या माध्यमातून जिल्हा परिषद असेल, महानगरपालिका असतात, या निवडणुकीच्या समोर जायला आम्ही तयार आहोत. मला वाटतं की आज आपण आलात, निश्चित प्रमाणावर आम्हाला आपण आल्याबद्दल या ठिकाणी आमच्या पक्षप्रवेशाला उपस्थित राहून आम्हाला सर्वांना जो आधार देताल त्या अनुषंगानं आम्ही तुमचे आभार व्यक्त करतो आणि निश्चित प्रमाणावर येणाऱ्या काळामध्ये आपण भरभरून असे आशीर्वाद आपण देताल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अ, त्या निवडणुकीच्या संदर्भाने काही आढावा घेण्यासाठी आणि काही मान्यवरांचे प्रवेश घेण्यासाठी माननीय एकनाथ शिंदे साहेब आणि श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वामध्ये मी या ठिकाणी दौरा केलेला आहे. अ, शिवसेना हा तसा परभणीच्या माणसाच्या मनावर मनामनावरती रुजलेला पक्ष आहे. माननीय शिवसेना प्रमुखांच्या वर प्रेम करणारा हा जिल्हा आहे. त्यामुळं शिवसेना फार मेहनत घ्यायची गरज इथं नाही, पण तरी आम्ही सावध आहोत आणि कामाला लागलेलो आहोत.
भाऊ, स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुका शिवसेना युतीत लढेल का स्वबळ? कारण भाजपची स्वबळाची तयारी चालू आहे, शिवसेनेची काय परिस्थिती?
हे बघा, राजकीय सर्व राजकीय पक्षांना हा अधिकार आहे, आपण कसं लढायचं, परंतु हा अधिकार मला नाही ना आनंद भरोसेला आहे ना कुणाला. हा आदेश वर जो माननीय शिंदे साहेब आदेश काढतील त्या आदेशाप्रमाणे आमची तयारी आहे. त्यांची तयारी तशी असेल तशी आमची पण तयारी आहे.
भाऊ, स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या तोंडावरती खरं तर तुम्ही आज बैठका घेत आहेत, अ, काही पक्षप्रवेश सुद्धा झाले. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या नेत्यांचा पर कार्यकर्ता पदाधिकाऱ्यांचा प्रवेश झाला आज.
हजारो आणि शेकडो लोक या ठिकाणी या प्रवेशामध्ये आलेले आहेत. तुम्ही बघताय की हजारो लोक या ठिकाणी आलेले आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की आता खऱ्या अर्थाने निवडणुकीचा फळ सुरू झालेली आहे.
स्थानिक अ, स्थानिक शिवसेनेची कार्यकारिणी बरखास्त केल्याची माहिती कळते, काय तथ्य आहे आणि त्याच्या मागे कारण काय आहे?
बरखास्त केली नाही, हे राज्यभरामध्येच निवडणूक आयोगाने ज्या नवीन नियम घालून दिले त्या नियमा नियमाप्रमाणे शिवसेनेची निवडणूक प्रक्रिया सुरू आहे. त्या निवडणूक प्रक्रिया सुरू असल्यामुळे बाकी सर्व पद आता थांबलेले आहेत.
मग ते.
शिवसेना उद्धव ठाकरे गटाकडून राज्यभर आंदोलन केलं जातंय की जे बेताल वक्तव्य करतात त्या मंत्र्यांचे राजीनामे घ्या, तुम्ही करणार, काय वाटतं?
तर लोकशाहीमध्ये हा अधिकार आहे, आंदोलन करण्याचा अधिकार आहे. आणि खऱ्या अर्थाने आपण ज्याला वाच म्हणतो तो वाच ठेवण्याचं काम त्यांचं आहे. आम्ही कुठं चुकत असेल निश्चितपणे ते त्यांनी दाखवून द्यावं. तो हा मार्ग नाही, तो माननीय मुख्यमंत्र्यांशी बोलावं, माननीय उपमुख्यमंत्र्यांशी बोलावं आणि त्यावर निर्णय तर ही मंडळी घेतातच. पण तो ठीक आहे, तो त्यांचा अधिकार आहे.